आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. अंबरनाथमध्ये मुसळधार पावसाने कहर केलाय. सकाळपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे नवरेनगर परिसरातील रस्त्यावर पाणी साचलंय. सकाळी आठ वाजल्यापासून पावसाचा जोर अधिकच वाढला असून अधिक सकाळी आठ वाजल्यापासून पावसाचा जोर अधिकच वाढला असून अनेक भागात पाणी साठण्यास सुरुवात झाली आहे. नागरिकांना रस्त्यावरून वाहतुकीत मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. अंबरनाथ नगरपालिकेच्या नाले सफाईच्या दाव्याची पोलखोल या परिस्थितीत झाली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. स्थानिक प्रशासनाने नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन केले आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.